विनंती केलेली आहे, कलेक्टर साहेबाला पण दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी सांगितलं की कारणे दाखवा नोटीस. वेळोवेळी हात जोडून आम्ही सगळ्यांना सांगितलं की साहेब, जे खरे बांधकाम कामगार आहेत, शिवसेनेचे पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री आदरणीय अनाथाचा नाथ एकनाथभाई शिंदे साहेब व आपले धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या आदेशाने शिवसेनेचे लोकप्रिय जिल्हा प्रमुख सूरज महाराज साळुंके यांच्या संकल्पनेतून धाराशिव जिल्ह्यात गाव तेथे बांधकाम कामगार नोंदणी अभियान शिवसेना पक्षामार्फत मोफत चालू असून, पण काही मुद्दामून ह्या प्रशासनाच्या आणि ह्या आडमुठ्या धोरणामुळे बरेच बांधकाम कामगार वंचित आहेत, त्यांना लाभ भेटत नाही आणि त्यामुळे आम्ही शिवसेनेमार्फत नोंदणी अभियान घेतो. पण या नोंदणी अभियानाला खीळ बसवण्याचं काम या सगळ्या प्रशासनाने केलेलं आहे. या प्रशासनाचा मी शिवसेना पक्षाच्या वतीने व बांधकाम कामगार सेनेच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. या पुढचे आंदोलन मी बाळासाहेबांचा सैनिक आहोत आम्ही, या पुढचे आंदोलन शिवसेना स्टाईलने करण्यात येईल. एवढे बोलून थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.